बोलव तुझ्या आईला. हाय कोणी इथं?
काय झालं जावई?
काय आमचं सोडाय आलो मी तुमच्याकडे.
काय झालं? काय आमचं सोडायला तर मस्त चांगला सांग.
तुम्ही सो सोडायसारखं ठेवलंय तुम्ही.
अहो काय आता एवढी देखणी बायकोन तुम्ही काय सोडायसारखं करता? अहो तिच्यासाठी नंबर लागले होते.
नंबर लागले होते,
मग असे किती का स्थळ आले होते तिला, पण आम्ही म्हणलं चला जाऊ दे बा, गावातले गावात आहे बरं.
फसविता तुम्ही माणसाला धडधाकट.
अहो
हा कोणा मी मला फसवलेलं कोणाला सांगायचं?
अहो, झालं काय जावई बापू? अहो आत तरी या तुम्ही.
मला सांगायचं ना तिला आई होणार नाही ती कधी. हा लग्नाला फक्त मला तीन महिने झालेत, पहिल्या महिन्यात तिला पाळी नाही, दुसऱ्या नाही, मग आता कसं काय करायचं?
अहो येईन आता चार चार सहा सहा महिने होतंय लेट.
एवढं एवढं येड्यात काढू नका. आम्ही डॉक्टरकडे गेलो होतो, रिपोर्टमध्ये सांगितलं होऊ शकत नाही म्हणून.
हम्म.
हा तुम्हाला तुम्हाला लग्नाच्या आधीपासून माहित होतं तुम्ही फसवताय.
नाही हो पाहुणं, ह्या बघा ऐका जावई, एकदा आली होती तिला, त्याच्यावरच आम्ही तिचं लग्न लावून दिले.
काय असेल ते खरं सांगायचं तुम्ही सासरे. एकदा अख्ख्या राहिलेल्या आधीच्या आयुष्यात एकदा. हा आता काय करायचं? तुम्ही माझ्या लग्नात जेवढी नुकसान भरपाई झाली ना ती सगळी द्यावं लागेल. आणि काय असेल डिवोर्स देणार आहे मी हिला.
अहो असं कसं करता तुम्ही?
मग कसं करायचं आम्ही?
असं टोकाचा निर्णय घेऊन जमतंय का?
मग तुम्ही काय केलं? तुम्ही असं गोड बोलून फसवून लग्न लावलं ना माझं.
अहो पण आम्ही दवाखाना करू तिला, एवढी देखणी पोरगी माहीत तुम्ही म्हणता टाकून जायचं.
होणारच नाही एवढं धडधाकट. किती डॉक्टरांकडे, एका डॉक्टरकडून फसू शकतो, दोन दोन डॉक्टरकडे गेलो तुम्ही.
हे बघा आम्हाला पण माहिती होतं ते.
ही माझ्या अजून बाकीच्यांना माहित नाही तर आबरू नुकसान. आणि तुम्ही सगळं लग्नात जेवढा खर्च झाला सगळं तुम्ही द्यायचा माझा.
अहो पण आता एवढं सगळं ठीक आहे, आम्ही सगळं करू, पण पोरीला तेवढं घटस्फोट नका देऊ तुम्ही.
आणि काय करूया असं असं सांभाळायचं काय मी?
अहो, काहीतरी इलाज काढता येईल ना त्याच्यावर.
कसा इलाज काढणार तुम्ही?
अहो, आपण काही करू, डॉक्टर करू, नाहीतर
काय दुसऱ्याचे लेकरं सांभाळायला म्हणता का? दत्तक घ्यायचे का आम्ही?
हा, तसं करू ना मग.
हो तेवढं तोंडातून ऐकायचं राहिलो तुमच्याकडनं.
पण आता तिला तुम्ही टाकून दिल्यावर धड तिच्या संग कोणी लग्न करणार आहे, मग आम्ही तरी काय करणार आहे? आमची काय चुकी आहे का?
ही लग्नाच्या आधी तुम्ही मला एक कल्पना दिली का? माझी मानसिकता तरी झालती का की तसं मी एक तर विचार केला असता ना, मी ठेवायचं का नाही, करायचं का नाही, मी मला विचार करून द्यायचा ना तो. तुम्ही नाही ठरवायचं, तुम्ही असं लबाडपणा केला तो.
आता तसं पाहायला गेलं तर चुकलंच बरं का जावई आमचं ते.
हे बघ, हे तुझ्या आई बापा चुकलेलं आहे, तुला त्यांच्यावर राहावं लागेल. तुझं फक्त तेवढंच चुकलंय.
त्यात माझी काय चुकी आहे? तुम्ही मला सोडायला लागले.
आता परमेश्वराने काय
मग मग काय करू मी?
अहो ऐका जावय बापू, हो आपण आहे ना बसून काहीतरी निर्णय काढू. तुम्ही नका असं डायरेक्ट टोकाचा निर्णय घेऊ.
कसं काय कोणावर बसायचं
अहो, बोलू तरी ना आपण. तुम्ही डायरेक्ट असं तोडायचीच भाषा नका करू.
अहो जावई, अहो जगात शंभरात एखाद्या पोरीवर तशी बारी येते, पर तिच्या हातात ना.
तुम्ही मला? काय शंभरातला मीच का मीच का शंभरातला मीच का माझ्याच बाबतीत का काढायचं असं?
अहो पण तिच्या हातात आहे का त्या गोष्टी, मला तुम्ही सांगा ना.
तुमच्या तर हातात होत्या ना, सांगायचं काम होतं तुमचं. तुमच्या हातात फक्त तेवढं होतं. तुम्ही लबाडपणे खोटं बोलून लग्न लावलं, फक्त पुरीला हाकलून द्यायचं कसं तरी.
आता आम्हाला हाकलून द्यायला काय आमचे
आणि माझ्यासारखा असा नेमकं मी काय काय स्वप्न बघितली होती. हा
हे बघा, आपण एक काम करू ना.
मी जर जास्त तुम्ही वाढेल आणि मी कोर्टात खिशीन गुडी गुडीत तुम्हाला जमतंय का?
मग आता काय करायचं म्हणताय तुम्ही?
मी मी नाही क- राहू शकत. मला काय म्हणते ना आयुष्यभर माझ्या माझ्या दोष दाखविते.
अहो मग आपण शेवटी नवरा बायको आहे, एकमेकाची चुका तुम्हीच आता नीट सांभाळून घेतल्या पाहिजे.
काय दोन महिन्यात एवढा बी ओळखीत नाही मी तिला. याच्याकडं माझ्याकडं तर काहीच पर्याय नाही.
बरं आता तुम्ही काय करा, चार आठ दिवस राहून द्या, आपण चांगल्या मोठ्या डॉक्टरला दाखवू. आमची इच्छा आहे का पोरीने राहावा, तिला काही व्हावं नाही. आता आम्हाला वाटतं ना काही.
ती स्वभावाला चांगली, ती काम सगळं चांगलं करते, ती गुणी पोरगी, फक्त तेवढी फसवणूक तुम्ही केली आणि ती सगळ्यात मोठी.
अहो नाही तसं जावई, अहो तिला लग्नाच्या आधी पाळी आली जावई.
मग हे असं जर असेल ना तर आपण अजून चांगल्यातल्या चांगल्या डॉक्टर एम डी कडे जाऊ, अजून त्यातला स्पेशलिस्ट कडे जाऊ.
हा.
पण जर तिथं जर का- काही निघालं तर मी काहीच करू शकत नाही त्याला.
चालतंय मग आपण आहे ना नक्की चांगल्या डॉक्टरकडे जाऊ, पण तुम्ही डोक्यात राग घालून घेऊ नका.
हा आता राहू दे इथं. मी माय मानसिकताच नाही, आम्ही भांडणं केली त्याच्याविषयी, तू तरी सांगायचं काम होतं.
अहो भांडणं काय करायची, आज सगळ्या आजारांवर इलाज आहे, ह्याच्यावर पण काहीतरी इलाज असेल. तुम्ही आहे ना नका लय विचार करू,
आणि बरं तुम्ही खर्च करू नका दवाखान्याचा, तिचा बाप कामाला आहे, आम्हाला दवाखान्याचं तिचे सगळं फ्री आहे, आम्ही करू तिचा सगळा खर्च.
आम्ही करतो. चला या तुम्ही बी आता या.
नाही मी तसं येणार नाही. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आठ दिवस नाही पंधरा दिवस अजून घेऊ द्या, काहीच अडचण नाही. मी इतक्या बी टोकाला एवढा बी आम्ही येडे नाही, आम्ही बी शिकले सवरलेलो आहेत.
बरं जाऊ द्या, चल
बरं या ना तुम्ही घरात यायला काय तुम्हाला हरकत आहे का?
नाही काय नको ते लय नको, मला माय मानसिकता नाहीये, मोकार चिडचिड होईना आपली, शब्दान शब्द वाढतो.
हो इकडे तू. ह्या बघा जावई बापू, ती आमची लेक आहे, तसं तुम्ही आमच्या लेकासारखी.
इकडं.
आम्हाला वाटतंय का तुमचं वाईट व्हावं? म्हणलं ना आम्ही चांगलं काय नाही काय याला सोल्युशन काढू तर काढू. तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहे.
नेऊ आपण सगळ्यात भारीतला भारीत डॉक्टर बघू तिच्यासाठी.
आम्ही करतोय कोणासाठी?
आम्ही सगळा खर्च करतो, पण तुम्ही लगेच सोडायचे नका नाही करू.
तुमच्याच सुखासाठी करतोय ना.
अजून आमच्या घरच्यांना माहित नाही, कोणालाच नाही. मी फक्त तिला बोलून डायरेक्ट इकडे घेऊन आलोय.
ठीक आहे, जाऊ द्या, तुम्ही नका लय मनात राखू, या आतमध्ये या या.
चला.